नमस्कार, मी Ashvin Deshpande, atmabhan संस्थेचा संस्थापक. आपणा सर्वांना गीता जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गीता जयंती यासाठी साजरी केल्या जाते की कुरुक्षेत्रावर अर्जुनाला आजच भगवान श्रीकृष्णांनी संपूर्ण गीता सांगितली होती. गीतेचं आपल्या रोजच्या आयुष्याशी नातं लावता आलं ना, तर श्रीमद भगवद्गीते इतका आत्मविकासासाठी सायकॉलॉजी, मानसशास्त्र असलेला दुसरा ग्रंथ नाही. श्रीमद भगवद्गीता आपल्या स्वतःला जर का अर्जुन म्हणून वाचलीत, त्या कॅरेक्टरमध्ये पूर्ण उतरलात, तर जीवनाचा असा कुठलाच भाग नाही जो आपल्याला समजू शकत नाही. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी कबूल कराव्या लागतील जर का श्रीमद भगवद्गीता वाचायची असेल, अध्ययन करायचं असेल आणि त्यात प्रगती करायची असेल, समजून घ्यायचं असेल, पारंगत व्हायचं असेल तर गोष्टच वेगळी. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हे कबूल करावं लागेल की आपण सुद्धा त्या अर्जुनाप्रमाणे रोज विषाद पूर्ण सामना करत असतो आयुष्याचा, जीवनाचा. We have numerous confusions. मनात अनेक प्रश्न आहेत जे अर्जुनाने विचारलेत आणि असं समजा की ते त्याने सगळे प्रश्न आपल्यासाठीच विचारलेत. आणि मग त्या जिज्ञासेने, त्या कुतूहलाने जर का आपण त्या प्रश्नांची उकल ज्या प्र-, पद्धतीने भगवान श्रीकृष्णांनी करून दिलेली आहे त्याचं ॲप्लिकेशन करायला सुरुवात केली तर आपलं आयुष्यसुद्धा वीर्यवान, अर्थात मस्त, उत्कृष्ट, सुंदर, छान होणार याची काळ खात्री बाळगा. आता मी काही गीतेवर आज लेक्चर देण्यासाठी तुमच्यासमोर आलोच नाही आहे. मुळामध्ये ज्ञान, भक्ती, कर्मयोग याचा सुवर्ण योग म्हणजे ही संपूर्ण गीता आहे.
नॉलेज म्हणजे काय, अर्थात ज्ञान म्हणजे काय, ज्ञान संपादन करणारा जो आहे तो कोण, आणि ते संपादन केल्यानंतर त्या ज्ञानाचा आपल्या सर्वांगीण जीवनावर काय परिणाम होतो हे साक्षीभावानी पाहता येणं सुद्धा शक्य आहे. ते त्या श्रीमान महान योगानी योग्यांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं. त्याचप्रमाणे भक्तियोगामध्ये समर्पण म्हणजे काय आणि त्या समर्पणाला आपल्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे त्या समर्पणामुळे आपल्याला अनेक मार्गांवर लीलया यशाशिवाय दुसरं काहीच मिळत नाही, हे सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी सुंदर विवेचन करून सांगितलं. त्याचप्रमाणे कर्मासारखा दुसरा आयुष्यात अवर्णनीय सोहळा नाही, हे कृपया ध्यानात घ्यावे. म्हणून तो पूर्ण कर्मयोग सुद्धा त्यांनी गीतेमध्ये सांगितलाय. आता हे गीता सुरू झाल्यापासनं त्याचे विविध टप्पे आहेत आणि त्या त्या टप्प्यांवर अर्जुनाला जे प्रश्न आहेत, जे पडलेले आहेत, त्याला समयोचित उत्तर सोदाहरण देण्याचं काम भगवानांनी केलेलं आहे. तुम्ही भगवद्गीता एक सर्वसामान्य मनुष्य म्हणून अगोदर वाचा, मग ज्ञान मिळवण्यासाठी वाचावी, मग स्वतःमधली भक्ती जागृत करण्यासाठी वाचावी. आणि या तीन गोष्टी जर का तुम्ही केल्या तर तुमच्या सर्व व्यावसायिक, व्यक्तिगत, कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक या सहाही वर्तुळांमध्ये प्रचंड प्रगती तुम्हाला स्वतःलाच अनुभवायला मिळायला लागेल, जसजसा तो विवेक जागृत होईल. म्हणून आज या गीता जयंतीच्या मुहूर्ताने मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू इच्छितो की हे स्टोरी बुक आहे. म्हटलं तर हे विवेकाचं भांडार आहे, म्हटलं तर मनुष्याच्या भावभावनांच्या अवडंबराचं कथाकथन आहे, म्हटलं तर मनुष्याच्या वीकनेसेसचं आणि स्ट्रेंथचं इत्यंभूत वर्णन आहे.
म्हटलात तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं उत्कृष्ट साधन आहे. रिलेट केलं तर स्वधर्म म्हणजे काय याचा गीते इतका सुंदर विवेचनात्मक कुठेही अनुभव येत नाही. आणि म्हणून मराठी भाषेत, हिंदी भाषेत, तुमची जी कुठली भाषा तुम्हाला समजते त्या भाषेमध्ये भगवद्गीतेचं भाषांतर निश्चितच या भारतवर्षामध्ये मिळून जाईल. त्यामुळे आजच्या गीतेच्या बर्थडेला, आजच्या तुमच्या भाषेत बोलायचं झालं तर तुम्ही स्वतः नवजीवनासाठी एक नवीन जन्म जर का अनुभवायचा असेल तर श्रीमद भगवद्गीता हा पवित्र ग्रंथ, हा सायकॉलॉजीचा पाच हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ आपल्या घरात आणावा. मानसशास्त्र, अध्यात्म आणि या महायोग्यानी आपल्याला जी गिफ्ट दिली आहे त्या गिफ्टचा पूर्ण वापर करावा. याच तुम्हाला शुभेच्छा आणि पुन्हा एकदा गीता जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.